का? शुभ सकाळ. चहा पेला का? शुभ सकाळ मित्रांनो. बोला, शुभ सकाळ मित्रांनो. काय चाललं, काय नाही? चहा पाणी झाली का सांगा कमेंटमध्ये. ते बघा, आमच्या इकडे सूर्यदर्शन झालेलं आहे मित्रांनो. शुभ सकाळ. चहा पिला का? आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये. आपली कपाशीला माकड बेजार करायला लागले, त्याच्यामुळे आलेलो आहे मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं, काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा.
काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का तुमची मित्रांनो? बघा शेतकऱ्याच्या कपाशीची क्वालिटी कशी आहे, कशी नाही सांगा. इकडून थोडं गवत झालं आणि पावसानं परेशान करायला लावला पाऊस. शेतीतले कामं करू देईना, काही होईना. शेतकऱ्यांना कसं करायचं, कसं खायचं, कसं जगायचं? बोला मित्रांनो, आपण आलेलो आहे. बघा आपल्याजवळ काय आहे, गलोर. आमच्याकडे गलोर म्हणतात, गलोर. अशी गलोर आहे, याला गलोर म्हणतात. तुमच्या तिकडे काय म्हणतात आम्हाला सांगा. हे आपली तिकडेची कपाशी गेलेली आहे थोडी पाण्यामध्ये. पाऊसच तसा आहे, काय करावं त्या पावसानं, कदरवलं त्या पावसानं. जावा पडायचा तवा नाही पडणार पाऊस. आता पडून घ्यायला लागला गप्पा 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 गप्पा. जवा पडायचा तवा नाही पडणार. मायचा गधाडा पाऊस, पावसानं कदरवलं. बोला मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. वरती 28 जण आलेले. आपली तुम्हाला कपाशी दाखवतो मित्रांनो. ह्या बा इकडे आपली ते पाते पाते तिकडे कपाशी, आपली कपाशी तुम्हाला दाखवायसाठी म्हणलं चला आपले यूट्यूबवाल्यांना, आपले सदस्यांना कपाशी दाखवा आपली. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा आपली कपाशी इकडे मित्रांनो, बघा कशी आहे क्वालिटी सांगा, कशी आहे कशी नाही कपाशीची. कमेंट तरी करा, क्वालिटी अशी आहे का तशी आहे. माणूस मग हे करते. बोला, वरती 25 जण आहे. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चहा प्यायला का, नाश्ता वगैरे झाला का सांगा कमेंटमध्ये.
बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. नवीन असन तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कशी कपाशीची क्वालिटी सांगा मित्रांनो. या पटापटापट लाईव्हला सांगा कशी कशी नाही क्वालिटी. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. दोनच लाईक आलेले आहे. काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता तुम्ही मित्रांनो? शेतकरी मित्राला बोला दोन शब्द. बोला. लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासाठी. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. शुभ सकाळ सगळ्यांना. सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. अंघोळ नाही केली, काही नाही, आलेलो आहे आपण मळ्यामध्ये. म्हणलं येडा फटका करा. आपले कपाशीला <clears throat> बोंडे आलेले आहे. तर बोंडे आपले माकडं गिकडं खाते, त्याच्यामुळे आपण आलेलो आहे. तर ही आपण आपण वस्तू आणली होती त्यांना हाणायला. फडेल कन फटका तो असा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला बोला, फटाफट फटाफट फटा या लाईव्हला.
Hat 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 hat. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. मित्रांनो, बोला शेतकऱ्यासाठी. काय चाललं काय नाही सांगा. बोला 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 बोला, या पटपट लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का तुमची मित्रांनो? बोला मित्रांनो बोला. आता आपली थोड्या वेळामध्ये लाईव्ह आपली संपणार आहे मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही. आता आपण तिकडे त्या लिंबाजवळ चाललेलो आहे मित्रांनो. तिथे वानराचा आवाज आलेला आहे, माकडांचा आवाज आलेला आहे. आपण तिकडे चाललेलो आहे. चला बघू तिथे काय आहे काय नाही. मग आपल्याला घराकडे जायचं आहे. तिथे बघून घेऊ काय आहे काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्याचं चॅनल आहे. सगळ्यांना शेतीवरची माहिती राहील, तुम्हाला पाहायला भेटेल. शेतीमध्ये काय काय नाही, शेतकऱ्याच्या रानामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आहे, कोणत्या कोणत्या नाही, तुम्हाला ते बघल्या जाईल.
तर चॅनलला आपण सबस्क्राईब करा. बोला. धन्यवाद भाऊ, लाईक करा भाऊ. कुठून बोलता तुम्ही? लाईव्ह कुठून बघता आमची, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. शुभ सकाळ. चहा पिला का तुम्ही भाऊ? आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर नवीन आले तर तुमचं खूप खूप स्वागत. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का तुमची? लाईकला लाईक करा, कमेंटला कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला, आता आपण इकडे चाललोय. ते तिकडे ते पहा, त्या झाडावरती वन्य माकड बसलेले, तिकडे चाललो आपण आता. या पटापटा. बघा हळद कशी आहे, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली कशी नाही हळद तुम्हाला. काही थोडी पाण्यामुळे गेलेली मित्रांनो हळद. हळदीची थोडीफार नुकसान झालेली आहे पाण्याने. सगळ्या शेतकऱ्याच्या याची नुकसान झालेली आहे, त्याचीच नाही, बंद्या शेतकऱ्याची नुकसान झालेली आहे. असं नाही आपलीच नाही आपलीच झाली असं नाही बरं का, असं नाही म्हणत मी. बंद्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची नुकसान झालेली आहे. कसं असतं, अपोले म्हणलं तर आपलाच, आपलेच म्हणजे आमच्याच गावामध्ये पडला असं वाटतं ना पाऊस. तर तसा विषय नाही, पाऊस ऑल महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे, ऑल महाराष्ट्रामध्ये. तर बऱ्याच शेतकऱ्यांची नुकसान झालेली.
बोला मित्रांनो. हट, उत्तर, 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 उत्तर. उत्तर, उत्तर, उत्तर. बोला, चला. या पटा लाईव्हला मित्रांनो. हा, खूप सर्दी व्हायच्या मागं दिसती.